गौरींसह बाप्पाला भावपूर्ण निरोप, टिटवाळ्यात विसर्जन मिरवणुकांचा उत्साह. कृत्रिम तलावातील विसर्जन सुविधेला नागरिकांनी पाठ फिरवली. गणरायासह गौरींच्या मूर्तींना आज टिटवाळ्यातील गणेश भक्तांनी भक्तिभावाने निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात शहरातील वातावरण दुमदुमून गेले होते. सकाळपासूनच विसर्जन मिरवणुकींची सुरुवात झाली होती. ढोल ताशांचा गजर, लेझिमच्या तालावर थिरकणारी मंडळी, गुलालाने न्हावून निघालेले वातावरण आणि फुलांनी सजवलेले रथ या साऱ्यामुळे टिटवाळा शहर उत्साहात रंगले होते. गौरींसह बाप्पाच्या प्रतिमांवर लहान मुलांनी फुलांचा वर्षाव केला. महिलांनी पारंपरिक आरत्या गाऊन वातावरण अधिक मंगलमय केले. निघे बाप्पा गावाकडे या सुरावटीसह शंखनाद आणि जयघोषामुळे संपूर्ण परिसरात भक्ती आणि भावनांचा संगम दिसून आला. मिरवणुका सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस व स्वयंसेवकांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक पोलीस गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी सक्रिय होते. विसर्जनासाठी टिटवाळा तलावासह महापालिकेने उभारलेल्या कृत्रिम तलावांवर सुरक्षा आणि सोयीसुविधांची व्यवस्था होती. कृत्रिम तलावातील विसर्जनास प्रतिसाद कमी. महापालिकेने कृत्रिम तलावाद्वारे पर्यावरणपूरक विसर्जनासाठी जनजागृती केली होती. मात्र नागरिकांचा प्रतिसाद अपेक्षेइतका नव्हता. अनेक मंडळांनी शाडूच्या मूर्तींचा अवलंब केला असला तरी घरगुती गणेश मूर्ती आणि गौरी मूर्तींचे विसर्जन पारंपरिक तलाव आणि नदीघाटांवरच जास्त प्रमाणात झाले. सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी सांगितले की महापालिकेने पर्यावरणपूरक विसर्जनासाठी प्रयत्न केले, परंतु नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देणे आवश्यक आहे. विसर्जनानंतर नगरपालिका कर्मचाऱ्यांनी तातडीने स्वच्छता मोहीम हाती घेतली. प्लास्टिक टाळण्याच्या आवाहनाला नागरिकांनी प्रतिसाद दिल्याने प्रशासन समाधानी दिसले. वासुंद्री नदीच्या महाकालेश्वर मंदिराशेजारी गणेश आणि गौरी मूर्तींचे विसर्जन झाले. गौरीबरोबरच बाप्पालाही निरोप देताना भक्तांच्या डोळ्यात पाणी तर पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याची आस होती. जयघोष आणि आरत्यांच्या गजरात टिटवाळ्यातील गणेशोत्सवाची सांगता भक्ती, उत्साह आणि पर्यावरणपूरकतेच्या संदेशासह झाली.